लक्ष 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 लक्ष.
खेरवाडी येथे म्हसोबा महाराज व सातीआसरा माता मंदिराचा चौथा वर्धापन दिन संपन्न. शिंदीचा मळा जनार्दन स्वामी मंदिराजवळ, चांदोरी खेरवाडी रोड, खेरवाडी खेरवाडी येथे श्री म्हसोबा महाराज व सातीआसरा माता मंदिराचा चौथा वर्धापन दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या सोहळ्याचे आयोजन शुक्रवारी दिनांक दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आले होते. कार्यक्रमाची सुरुवात सकाळी नऊ वाजता गुरुवर्य तात्या बाबा भोसले मच्छिंद्रनाथ मंदिर, गोळे गोंदेगाव यांच्या भव्य मिरवणुकीने झाली. यानंतर दुपारी बारा वाजता गुरुवर्य तात्याबाबांचे पवित्र पूजन करण्यात आले. कार्यक्रमाच्या दरम्यान गणेश वंदना, महाप्रसाद आणि गायनाचे विशेष आयोजन करण्यात आले होते. याशिवाय भक्तांसाठी खेळाचा कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आलेला होता. कार्यक्रमाला गुरुवर्य अशोक बाबा संगमनेरे, नारायणगाव खैरवाडी यांची प्रमुख उपस्थिती लाभली. त्यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. सर्व भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने हजेरी लावून कार्यक्रम यशस्वी केला.
चार वर्षापासून आपलं नाथ संप्रदायाचा उगम असलेले गुरुवर्य तात्याबाबा भोसले यांच्या कृपा आशीर्वादाने, तसेच बाळू महाराज जाधव यांच्या मार्गदर्शनाने, तसेच अशोक महाराज संगमनेरे यांच्या अध्यक्षतेखाली आज चार वर्षापासून उत्सव चालवत आलेला आहे आणि नाथ संप्रदायाचे अनेक भाविक या उत्सवामध्ये येऊन सहभागी होतात आणि मोठा असा उत्सव याचं रोपटं लावलेलं आहे चार वर्षापासून आणि ते आता खूप मोठं होत चाललेलं आहे.
सर्वांना सर्वप्रथम ओम नमो आदेश. सद्गुरू तात्यानाथ बाबा यांच्या आशीर्वादाच्या आशीर्वादाखाली आम्ही चार वर्षापासून ही जी नाथ संप्रदायाने जी बीज पेरलेले त्याचं आम्ही काही थोडंफार आम्हाला जे भेटतंय फळ त्यातून आम्ही मिरवणूक जे काही आमची लोकसेवा असेल, जनसेवा असेल, ते आमच्या पद्धतीने आमची चालू असते. तसेच गुरुवर्य आमचे अशोक बाबा यांच्या मार्गदर्शनाखाली वर यांच्या जे काही यांची शिकवण आहे त्या मार्गदर्शनाखाली आम्ही पूर्णपणे आमचं काम कार्यरत करत राहतो. यापुढे आम्ही असंच भक्त परिवार, नाथ भक्त परिवार असा मोठमोठा वाढवत राहू ही सदिच्छा. सर्वांना ओम नमो आदेश.
मागील चार वर्षापासून अशोक बाबा संगमनेरे या तात्याबाबांच्या मार्गदर्शनाखाली हे- हे कार्यक्रम करतायत. आता हे चौ- चौथा वर्धापन दिन आहे त्यांचा. त्यानिमित्त सर्व नाथ भक्त परिवारातर्फे त्यांना शुभेच्छा देतो. नमस्कार.
पण गणराया, पण गणराया, पहिले रे तुला वंदना. गणराया, पहिले रे तुला वंदना गणराया, पहिले रे तुला वंदना.
Nashik Laksh news bureau report, Nashik.